विचित्रवीर्य ऐन तारुण्यामध्ये क्षयरोगी झाला. जीवन कसं विचित्र आहे बघा. अतिरेक कशाचाच असू नये भक्ती सोडली तर, भगवत भक्ती सोडली किंवा परमार्थ हा विषय सोडला तर जीवनात अतिरेक कशाचाच होऊ नये. माणसाला हे कळत नाही आणि वासनांच्या आहारी जाऊन मनुष्य पशुपेक्षाही खाली घसरतो. अरे भीष्म काही सामान्य आहे? आपला थोरला भाऊ म्हणजे सावत्र जरी असला तरी तो नैष्ठिक ब्रह्मचर्याची प्रतिज्ञा घेऊन इथं बसलेला आहे. त्याच्याकडे तरी पाहावं, ते व्रत तो पाळतोय आणि मी काय करतोय? म्हणून वासनांच्या आहारी जातो. तो कितीही मोठ्या कुळातील असो, कोणी असो, त्याचं पतन निश्चित आहे. हे ज्याला कळलं त्याला मानवी जीवन कळलं म्हणायला हवं. मना वासना दुष्ट कामा नये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे, मना धर्मता नीती सोडू नको, मना अंतरी सार विचार राहो. तो सार परब्रह्म आणि तो माया तो जाऊ द्या, फार पुढचा पल्ला आहे. सार विचार म्हणजे व्यवहार तरी कसा ठीक करावा याच्यातनं सार तरी कळायला हवं. परब्रह्म माया तो फार पुढचा पल्ला आहे. वासनांच्या अधीन जो होतो त्याला मानव न मानता पशुच मानायला हवं, पशुपेक्षाही तो खालचा. आणि म्हणून मानवाचा उत्कर्ष हा भोग भोगण्यात नसून भोग त्यागण्यामध्ये आहे, निर्वासन होण्यामध्ये आहे.